के के झाडीपट्टी एक्सप्रेस यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
होणार आहे का? सरकार पैसा छापणं बंद करणार आहे?
नाही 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 नाही, तसं नाही आहे बाई. आता काय, घरात जवान पोरगी राहणं म्हणजे जहराची पुडी. म्हणून म्हणून मी तुझं लग्न करायचं ठरवलंय.
काका, आजपर्यंत तरी माझ्या नजरेत असं कुणी राजबिंडा राजकुमार आला नाही मला हवा तसं.
माझ्या माझ्या लक्षात आलाय ना?
म्हणून तर तुम्ही मला एका शब्दाने विचारणार नाही.
हा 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 बाई, अरे तो वाडा, आरा, त्या वाड्याचा वैभव, आरा काय चिरबंदी वाडा होता पोरी. त्या वाड्याची प्रॉपर्टी पाहिलीस ना, तुझ्या तोंडाला पाणी सुटेल पाणी. हा
कोणता वाडा? कोणाचा वाडा?
काय?
संग्राम साहेब?
हा, म्हणून त्या संग्राम साहेबाला माझ्या लक्षात पोरगा आला, म्हणून मी तुझा त्यांचा सांगावा घेऊन आलो.
संग्राम साहेबांचा घेऊन आलात सांगावा?
हो,
मुलगा कोण आहे?
स्वतः पाटील साहेब, संग्राम पाटील साहेब.
काका, आर you mad? तुम्हाला वेड लागलाय का? हो काका, ती माया आहे माया. असंख्य तारकांमध्ये चमकणारी शुक्राची चांदणी आहे ती. आणि मी माझी जवानी त्या बुड्याच्या हवाली करू? नाही.
पोरी, अरे त्या पाटलासोबत लग्न करशील तर तू सुखात राहशील, राजाची राणी होऊन वैभवावर लोळण घेशील, लोळण.
त्या संग्राम पाटलाच्या सगळ्या संपत्तीची मालकीन त्याची पहिली बायको आहे सुमन. मग त्यांनी माझ्याशी का लग्न करावं?
हा, आता कसं अगदी शिकवलेल्या पोपटासारखी तुरु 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 बोलायला लागले. त्यांनी तुझ्याशी लग्न का करावं तुला माहिती आहे? अगं त्या संग्राम पाटलाला स्वतःचा पोरगा नाहीये. हा, त्यांना स्वतःचा वंश नाही, पण त्यांना हवाय स्वतःच्या या घराला एक वारस. आणि त्याचे बायको ते सुमन पाटले त्याला तो वारस देऊ शकत नाही. आणि नेमकी हीच संधी हेरून मी हा डाव टाकला. आता संधीचं सोनं करणं हे फक्त तुझ्या हातात आहे, तुझ्या.
काका, हुशार आहे तुम्ही तशी.
हा
पण मला सांगा, हे सगळं होत असताना ती सुमन काय हातावर हात ठेवून गप्प बसणार आहे?
अरे माया, ते सगळं आहे ना तू माझ्यावर सोपवायचं. फक्त त्या पाटलासोबत लग्न कर म्हणजे मग बघ.
ठीक आहे, मी झाले लग्नाला तयार, पण माझी एक अट आहे.
हा, कसली अट आहे?
त्या वाड्यावर फक्त आणि फक्त माझाच अधिकार चालला पाहिजे. नाहीतर तुम्हाला माहितीये, ही माया आहे माया, ही माया संपत्तीसाठी कुठल्याही स्तरावर जाऊ शकते. मग विसरून जाईल ती कपाळावर असलेल्या कुंकवाला सुद्धा.
ठीक आहे, त्याची काळजी तू करू नको.
आणि तुम्ही?
का मी आता मी का करीन पोरी? आता तुझा लग्न झाला, तू त्या पाटला सोबत गेली तर या आपल्या कुळा मातीच्या घरामध्ये तुझ्या आठवणीत एखाद्या कोणत्या झुरत बसेल.
नाही काका, त्या वाड्यात तुम्ही चालायचं माझ्यासोबत लग्नानंतर, नाहीतर तुम्ही दिलेला शब्द पाळणार कसा?
मग हे ठीकच आहे, पण
बर ते जाऊ दे, कधी येणार ते?
बस आता काही वेळात पाटील येतीलच. मी त्यांना सांगितलं काही झंझट लावायची नाही, कोणी सोबत आणायचा नाही, फक्त खिशामध्ये मंगळसूत्र घेऊन या, नो बँड वाजा नो वरात, माझी पोरगी डायरेक्ट तुमच्या घरात. आले आले आले. हा, लाजली.